25 जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. लोकशाहीला भक्कम करण्याची प्रक्रिया ही निवडणुकीसाठी होणाऱ्या अधिकाधिक मतदानातून होत जाते. देशातील युवकांची संख्या लक्षात घेता निवडणुकीच्या मतदानात त्यांचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे. देशभरातील नवीन मतदार व युवकांना आकर्षित करण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून नमो मतदाता संमेलनाचे आयोजन भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने दिनांक 25 जानेवारी रोजी करण्यात आले होते. नांदेड भाजपा युवा मोर्चाचे पवित सिंग आरतिया यांनी याच संमेलनाचे लाईव्ह प्रक्षेपण सहयोग कॅम्पस येथे 18 वर्षावरील युवक व नवीन मतदारांना दाखविले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतुकराव हंबर्डे, जिल्हाध्यक्ष दिलीप कंदकुर्ते, शीतल खांडील, युवा मोर्चाचे सुखबीर सिंग फौजी यांच्यासह अनेक युवक युवती यांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.
नमस्कार, मैं सुखबीर सिंह फौजी, भाजपा युवा मोर्चा नांदेड़ महानगर उपाध्यक्ष। मैं आज नव मतदाता सम्मेलन का प्रोग्राम आयोजित किया गया है सहयोग कैंपस में। तो यहाँ पे मोदी जी के और सोशल मीडिया अध्यक्ष तेजस्वी सूर्या जी के मार्गदर्शन के अंतर्गत सभी बच्चों को, सभी विद्यार्थियों को जो 18 वर्ष जिसके पूरे हो चुके हैं, इनको सभी को संबोधित किया गया है। लोकशाही अगर हमें टिकाना है तो सभी को वोट करना ज़रूरी है।
युवा मोर्चा नांदेड दक्षिणच्या वतीने संयोजक या कार्यक्रमाचे पवित सिंग आरतिया यांच्यातर्फे आपण हा कार्यक्रम युवा मोर्चातर्फे इथं करत आहोत. युवा मोर्चा नरेंद्रजी मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच महाराष्ट्रात संपूर्ण भारताचे राष्ट्रीय अध्यक्ष युवा मोर्चाचे आदरणीय तेजस्वीजी सूर्या यांच्या मार्गदर्शनानुसार आज हा कार्यक्रम नांदेड येथे नांदेड दक्षिणतर्फे हा कार्यक्रम साजरा करत आहोत. म्हणजेच म्हणायचा एवढाच हेतू असा आहे की भारताचा जो पाया आपण म्हणलं जातं युवांना, बॅकबोन ऑफ इंडिया, ह्या नवीन युवांसाठी एक नवीन एक चांगला उपक्रम आज राबवण्यात आलेला आहे. त्यानिमित्तानं ह्या क्रमामध्ये नवमतदाता संमेलन हे ह्या संमेलनाचा नवीन एक उपक्रम आहे. यामध्ये नवीन जे कोणी मतदार आहेत, ज्यांचे 18 वर्ष पूर्ण झालेले आहेत, त्या 18 वर्ष पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी आज आपण एक मतदानासाठी एक नवीन उपक्रम राबवत आहोत. त्यासाठी या निमित्तानं सगळ्यांना एक सर्व युवांना एक आव्हान करायचं आहे, महाराष्ट्रातील व तसेच तमाम भारतातील युवांना एक आव्हान करायचं आहे की आपण तंतोतंत व लवकरच आपली नोंदणी मतदार, नवीन मतदार म्हणून नोंदणी करावे आणि आपल्या भारताचा पाया म्हणून आपण याच्यामध्ये सामील व्हावं. व तसेच या संमेलनाअंतर्गत नवीन मतदारांनी, नवीन मतदात्यांनी 78200 78200 या नंबरवरती मिस्ड कॉल मारून आपण आपलं नाव रजिस्टर करावे.